श्री सिद्धेश्वर देवस्थान यात्रा कमिटीनं यात्रा कालावधीत लिलाव पद्धतीनं जागा वाटप करावं असा आदेश धर्मादाय आयुक्तांनी पारित केला.
श्री सिद्धरामेश्वर देवस्थान यात्रा कमिटी 2010 ते 2023 या कालावधीत आणि आजपर्यंत लिलाव पद्धतीनं जागेचं वाटप करण्यात आलं नव्हतं. परंतु यंदा धर्मादाय आयुक्त पुणे, सोलापूर आणि लातूर यांच्या आदेशानुसार तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताला दिलेल्या संविधानानुसार दिनांक 22 डिसेंबर रोजी लिलाव पद्धतीनं जागेचं वाटप करावं असा आदेश पारित करण्यात आला आहे. या आदेशाची प्रत जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, पालिका आयुक्त यांच्याकडे सादर करण्यात येणार आहे. त्यांना या लिलाव प्रक्रियेत सहभाग घेऊन मार्गदर्शन करण्याची विनंती करण्यात येणार आहे. श्री सिद्धरामेश्वर देवस्थान यात्रा कमिटीनं यात्रेमध्ये व्यवसाय करू इच्छिणाऱ्यांना लवकरात लवकर लिलाव पद्धतीनं सर्व जागांचं वाटप करावं अशी मागणी बद्रीनाथ नोगजा यांनी पत्रकार परिषदेत केली.
आणि माझी असं सोलापूर सिद्धेश्वर देवस्थान यात्रा दरवर्षी मी जागेची मागणी करतो, 2 वर्ष झाले मागणी करत आहे, मात्र त्यांनी मला न देता दुसऱ्याला देण्यात आली. त्यानंतर मी कोर्टाची वकिलामार्फत नोटीस पाठवली, नोटीसला उत्तर दिले नाही त्यांनी. त्यानंतर मी त्यांच्यावर धर्मदाय आयुक्त अर्ज करून धर्मदाय आयुक्तांनी त्याच्यावर कारवाई करावी आणि लिलाव घेण्यात यावा असा आदेश देण्यात आलेला आहे, आदेश पारित करण्यात आलेला आहे.